चला, आज आपण एक manoranjak खेळ बघणार आहोत आणि त्या खेळाचं नाव आहे तळ्यात मळ्यात. सर्व रेडी आहेत? बोला सगळ्यांनी, येस सर. चला, 1 2 3. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात. जे आऊट झाले ते तिकडे थांबा. चला चला. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात. चला पटकन, चला सर्वांनी रिंगण बनवा पटकन. हा, लगेच सुरू करत आहे. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात तळ्यात. चल पटकन, चल लवकर. हे त्याच्यामध्ये धाव. हा, चल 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 इकडे. हा, तळ्यात मळ्यात आहेत ना? हा, मळ्यात तळ्यात, तळ्यात, चल सानिया. मळ्यात तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात. चल चल प्राची. अरे हा, चला परत रिंगण करा. रिंगण जवळजवळ या. हा चला, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात. आऊट. चल आऊट. चल जवळ ये, इकडे जवळ ये. तुम्ही इकडून ये, यश इकडून ये. चालू ठेवा ते. हा, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात. पटापट जसं बोलतो त्याप्रमाणे तुम्हाला कृती करायची आहे. तळ्यात मळ्यात, तळ्यात तळ्यात. करू. तळ्यात चल परत. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात. पटापट करा. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात तळ्यात मळ्यात. डोळे बंद करा. हां, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात.
आज बघ.
हां, चल.
सातशे दे दिला तू.
बारा. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात तळ्यात, तळ्यात. हां, तर संस्कृती बरोबर ना? हां, मग दोघी तरी. मळ्यात तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात तळ्यात. चल सुस्वराचं. तळ्यात. थांबा थांब, बरोबर थांब. मळ्यात तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात तळ्यात.
इकडे ना मध्ये मध्ये.
हां, तळ्यात. चला, श्रद्धा गेली. चला, प्रतीक डावरे. Clap clap go.